काँग्रेसच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन, तज्ज्ञांचे मार्गदर्शनही होणार, देवानंद पवार यांचा पुढाकार. शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे कलागुण व बुद्धिमत्तेचे सामाजिक स्तरावर कौतुक झाले तर त्यांना भविष्यात अधिक ताकदीने लढण्याचे बळ मिळेल, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून यावर्षीच्या शैक्षणिक सत्रात बोर्डाच्या परीक्षेत Karanja Lad शहर व तालुक्यातील विविध शाळांमधून गुणाक्रम गुणानुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचे तसेच नीट व जेईच्या परीक्षेत विशेष प्रावीण्य विद्यार्थ्यांचे आणि एम पी एस सी व यू पी एस सीच्या माध्यमातून प्रशासकीय सेवेत दाखल होणाऱ्या उमेदवारांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस व वाशिम जिल्हा काँग्रेसचे प्रभारी देवानंद पवार यांच्या पुढाकाराने Karanja Lad येथील महेश भवन येथे दिनांक बावीस जून रोजी करण्यात आला आहे. तद्वता दहावी बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढे काय करावे हा मोठा यक्ष प्रश्न विद्यार्थी व त्यांच्या पालकांसमोर असतो. त्याही दृष्टीने तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. स्वामी विवेकानंद ग्रुप ऑफ ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष सुप्रसिद्ध युवा व्याख्याते प्राध्यापक राजेश पाटील टाले यांचे यावेळी विशेष मार्गदर्शन होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख, तर अध्यक्ष म्हणून अमरावती विभागीय पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरजभाऊ लिंगाडे उपस्थित राहणार आहेत. तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट दिलीप भाऊ सरनाईक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुरेश मापारी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबाराव खडसे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव दिलीप भोजराज हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. शिवसेनाचे Karanja व मानोरा विधानसभा प्रमुख गोपाल पाटील यवतकर, शिवसेनाचे तालुका अध्यक्ष विलास सुरळकर, सामाजिक कार्यकर्ता वाहिदभाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोज कानकिरड, समाजवादी पक्षाचे प्रदेश सचिव बब्बू खा साहेब, शिवसेनाचे शहर प्रमुख गणेश बाबरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष हाजी रऊफ खान यांची प्रमुख प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सदर कार्यक्रमाला गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, शिक्षकवृंद, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक देवानंद पवार यांनी केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता आमिर खान पठाण, ॲडव्होकेट संजय संदेश जैन जिंतूरकर, विजय देशमुख, ॲडव्होकेट वैभव ढगे, ॲडव्होकेट वैभव लाहोटी, ॲडव्होकेट निलेश कानकिरड, तबीज भाई शहा, युसुफभाई जट्टावाले, श्याम राठोड सर, स्वप्नील तायडे, सय्यद इर्शाद अली, असलम खान व फैजल खान पठाण झटत आहे. Karanja Lad शहर व तालुक्यातील विविध शाळांमधून जे विद्यार्थी प्रथम, द्वितीय व तृतीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहे त्यांनी आपली नावे दिनांक एकवीस जून पर्यंत स्वप्नील तायडे नव्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर व ॲडव्होकेट संदेश जैन जिंतूरकर अठ्ठ्याण्णव बावीस छत्तीस ऐंशी पंच्याहत्तर यांचेजवळ द्यावीत, असे आवाहन आय आयोजकाकडून करण्यात आले आहे.